jai bhim, नमो buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश bhushan gawai यांनी आता मराठा आरक्षणाच्या जी आरावरती आपले मत व्यक्त केलेले आहे. ते काय म्हणाले आहेत हे जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की मनोज जरांगे पाटलांनी आपल्या लाखो मराठा बांधवांसोबत मुंबईमध्ये उपोषण केले होते आणि सरते शेवटी शासनाने मनोज जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य करत हैदराबाद गॅझेटच्या धर्तीवरती मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कॅटेगरीमधून आरक्षण देण्यासाठी जी आर हा काढला होता. हा जी आर पक्का आहे, हा जी आर रद्द होऊ शकणार नाही असे मत देखील मनोज जरांगे यांनी केले होते. या आरक्षणाच्या विरोधात हा जी आर रद्द व्हावा यासाठी ओबीसी समाजातील बऱ्याचशा नेत्यांनी विद्रोह केला. त्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला. स्वतः छगन भुजबळ या जी आरच्या विरोधात कोर्टात जाणार असल्याची त्यांनी माहिती दिली.
हे संविधान बदलून आपल्याला वर्णव्यवस्था आणायचे आहे, यासाठी काम केलं पाहिजे.
हे लोक महाबोधी महाविहारसाठी आंदोलन करत आहेत, पण आपण हे विहार सोडायचे नाही. प्रतिक्रांती पुन्हा करावी लागणार आहे. सर्व प्राचीन buddha मूर्ती आपल्या ताब्यात घेतले पाहिजे. महाबोधी महाविहारसाठी आंदोलन चालू आहे. हे आंदोलन यशस्वी होऊ द्यायचे नाही. महाविहार आपल्या ताब्यात राहिलं पाहिजे. आरक्षण रद्द झाल्याशिवाय तुम्ही ते सुधारणार नाही. हे संविधान बदलच पाहिजे. बाबासाहेब यांचे बौद्ध धम्म मिशन पूर्ण झालं पाहिजे. आपण प्रयत्न केले पाहिजे.
बाबासाहेबांचं संविधान बदल्याची ते भाषा करत आहेत आणि आपलेच लोक गद्दार आहेत. आपण काहीतरी केलं पाहिजे.
सरन्यायाधीश bhushan gawai यांचे असे मत आहे की सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे की पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही. आरक्षण हे त्याच लोकांना दिले जाते जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत. आर्थिक निकषावरती कोणत्याही व्यक्तीला आरक्षण देता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये आरक्षणाचा निकष हा आर्थिक लिहिलेला नाही. जी व्यक्ती, जो समाज सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्याच लोकांना केवळ आरक्षणाचा लाभ हा होऊ शकतो. शेड्युल्ड कास्ट आणि शेड्युल्ड ट्राईब या अस्पृश्य गणलेले लोक आहेत. हजारो वर्षापासून त्यांचे जे मूलभूत अधिकार आहेत त्यापासून त्यांना वंचित ठेवण्यात आले आणि म्हणून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे, म्हणून एस सी एस टीला आरक्षण देण्यात आलेले आहे. अशीच परिस्थिती ओबीसी समाजाची आहे आणि म्हणूनच ओबीसी समाजाला आरक्षण हे मिळालेले आहे. मराठा समाजातील बरेचसे घराणे हे राज्य घराण्याशी संबंधित आहेत, बरेचसे श्रीमंत आहेत, बऱ्याच लोकांच्या सहकार कारखाने आहेत, सोसायटीज आहेत, ते सर्वच्या सर्वजण श्रीमंत आहेत, हजारो एकर जमिनी आहेत, जमीनदार आहेत. तर अशा लोकांना आरक्षणाचा काहीही फायदा नाही. इतिहासामध्ये जर आपण बघितले तर ह्या लोकांवरती कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार झालेला नाही, उलट ह्या लोकांनी राज्यच केलेले आहे. इंग्रजांचा काळ असो, पेशवाईचा काळ असो, हे लोक जमीनदारच होते. आरक्षण ओबीसी समाजाला जेव्हा लागू झाले तेव्हा स्वतःला कुणबी समजत असलेल्या लोकांना देखील ह्या आरक्षणाचा फायदा झाला. सुरुवातीपासूनच मराठा समाज हा स्वतःला सवर्ण आणि उच्चवर्णीय समजत आलेला आहे. त्यांनी कधीही स्वतःला शूद्र म्हटलेले नाही. आपण शूद्र नाही आहोत अशीच भूमिका त्यांची सुरुवातीपासून राहिलेली आहे. इतिहासाचा प्रामाणिकपणे जर आपण अभ्यास केला तर स्वतः छत्रपती shivaji maharaj यांना ब्राह्मण लोकांनी राज्याभिषेक करायला विरोध केला होता. ते म्हणाले होते की आम्ही शूद्राचा राज्याभिषेक करणार नाही. म्हणून छत्रपती shivaji महाराजांना स्वतःचा राज्याभिषेक करून घेण्यासाठी काशीहून गागाभट नावाच्या ब्राह्मणाला बोलावून घ्यावे लागले आणि त्याला सोळा कोटी सुवर्णमुद्रा द्याव्या लागल्या. परंतु भविष्यात जाऊन shivaji maharaj यांनी buddha संस्कृती मानणाऱ्या साधू संतांकडून पुन्हा एकदा आपला राज्याभिषेक करून घेतला होता, असे देखील काही इतिहासकारांचे म्हणणे आहे आणि त्यांनी त्या संदर्भात पुरावे देखील दिलेले आहेत. मग ते मामा देशमुख असो, डॉक्टर आ ह साळुंखे असो, छत्रपती शाहू महाराज यांना देखील ते शूद्र आहेत आणि शूद्रासमोर आम्ही वेदोक्त मंत्राचे उच्चारण करणार नाही असे ब्राह्मणाने शाहू महाराज यांच्या तोंडासमोरच म्हटले होते आणि शाहू महाराजांचा अपमान केला होता. आणि तेव्हापासूनच छत्रपती शाहू महाराज यांनी अस्पृश्यता निवारणाच्या चळवळीमध्ये भाग घेतला आणि अस्पृश्यांना त्यांचे जे मूलभूत हक्क अधिकार आहे ते द्यायला त्यांनी सुरुवात केली. आरक्षणाचे जनक म्हणून शाहू महाराजांना ओळखले जाते. आरक्षणाची सुरुवात ही शाहू महाराजांनी केली, परंतु ऐतिहासिकदृष्ट्या जर आपण अभ्यास केला तर आरक्षणाची कॉन्सेप्ट ही ब्राह्मण लोकांनी आणलेली आहे. मनुस्मृतीद्वारे आरक्षणाचा हजारो वर्षापासून फायदा जर कोणती जात घेत असेल तर ते ब्राह्मण लोक घेत आहे, सवर्ण लोक, प्रतिक्रांतिवादी लोक घेत आहेत. सर्वच्या सर्व हक अधिकार आपल्या जवळ ठेवले आणि बहुजन समाजाला सर्व हक अधिकारापासून वंचित ठेवले. परंतु छत्रपती शाहू महाराजांनी प्रथमतः बहुजन समाजातील लोकांना आरक्षण द्यायला सुरुवात केली. शाहू महाराजांनी प्रथमतः मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले.
आज मराठा समाजाची जी आर्थिक उन्नती झालेली आहे त्यामध्ये छत्रपती शाहू महाराज यांचा सिंहाचा वाटा आहे. शाहू महाराज यांनी आपल्या कोल्हापूर करवीर संस्थानामध्ये सहकार संस्थेचा पाया रचला आणि या सहकार संस्थेद्वारे मराठा समाजाचा आर्थिक विकास झाला. सरन्यायाधीश भुषण गवई पुढे म्हणाले की घटना निर्मिती करत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजाला आरक्षण हे देऊ केले होते. त्यांनी पंजाबराव देशमुख यांना समजावून सांगितले. पंजाबराव देशमुख यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे ऐकले आणि विदर्भातील मराठा लोकांना हे पटवून सांगितले आणि त्यामुळे त्यांना कुणबी कॅटेगरीतून आरक्षणाचा लाभ घेता आला. परंतु उर्वरित महाराष्ट्रातील मराठा नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रस्तावाला धुडकावून लावले आणि ते बाबासाहेबांना म्हणाले की आरक्षणाचा लाभ घ्यायला आम्ही काही मार माग नाही, हे आरक्षण तुम्ही तुमच्या समाजाला द्या, आम्ही श्रीमंत आहोत, हजारो एकर जमीन आमच्याजवळ आहे, आम्हाला आरक्षणाची काय गरज. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की आता जरी तुम्हाला आरक्षणाचे महत्त्व पटत नसले तरी भविष्यामध्ये तुमच्या येणाऱ्या पिढीला आरक्षणाची गरज असेल आणि त्यावेळी हे आरक्षण देण्यासाठी कदाचित मी नसेल, असे मत सरन्यायाधीश भुषण गवई यांनी केलेले आहे. भुषण गवई स्वतः आंबेडकरवादी आहे, आंबेडकरी चळवळीतून आलेले आहे. त्यांचे वडिलांचे नाव हे रासू गवई होते, ते चळवळीतून आलेले आहेत. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा समाजाला आरक्षण दिले नव्हते. याचा पुरावा जर तुम्हाला पाहायचा असेल तर स्वतः बाबासाहेबांनी लिहिलेले भारतीय संविधानाचे कलमे वाचा. दुसरा पुरावा पाहिजे असेल तर बाबासाहेब आंबेडकर यांचे निकटवर्ती सहकारी सोहनलाल शास्त्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संपर्क में पच्चीस वर्ष या नावाचे पुस्तक लिहिले आहे, ते पुस्तक वाचा. बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रंथ वाचायचे नाही आणि तोंडात येईल ते बोलायचे अशा लोकांचे चालले असते. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. ते आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.